हाय, हॅलो, नमस्कार. जॉबवरून संध्याकाळी बसने घरी आली म्हणजे माहेरी आणि हा डेलीचा रूटच झालेला आहे. म्हणजे मला घेण्यासाठी अण्णा नाही ते नाना येतात आणि त्यांच्यासोबत रायबा येतो. आल्यानंतर ह्या स्टॉपवरती जी वस्ती शाळेवरची घसरगुंडी आहे ना, त्याच्यावरती हा असा खेळत असतो. आणि घसरगुंडी तर सगळेच मुलं खेळतात बरं, पण रायबा जरा जास्तच मल्टी टॅलेंटेड आहे. ज्या साईडने उतरायचं असतं ना, त्या साईडने तो एका मिनिटाच्या आत पटकन चढतो आणि पुन्हा उतरत असतो. तर थोडा वेळ त्याला खेळू दिलं, तर त्याला म्हटलं चल आता घरी जायचं आहे. तर तो म्हणतो नाही गं आई थांब, अजून एक चक्कर मला खेळू दे म्हणून. आणि तो पुन्हा कसा पळत गेला आणि एक चक्कर पुन्हा उलट्या साईडनं चढला आणि त्याच साईडनं उतरला. त्यानंतर मी त्याला त्याच्यासाठी येताना चिप्स आणलेले होते, ते चिप्स दिले आणि त्याला सँडल घालून दिले म्हणजे शूज. तर आई नाना पुढे गेलेले होते थोडे, तर त्याने माझ्यासाठी ते चिप्सचं पॅकेट खोललं, मला चिप्स दिले आणि त्यानेही खाल्ले. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी साडी वगैरे चेंज केली, हातपाय वगैरे धुतले आणि या ठिकाणी पॉन्ड्स पावडर लावून स्वतःला जरा जास्तच गोरी असं प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करत आहे. एक दोन वेळा पावडर लावली, आई म्हणते किती पावडर लावते म्हणून हसत होते. त्यानंतर या ठिकाणी आईने छान असं गरमागरम चहा बिस्किट दिले मला, ते खाल्ले. त्यानंतर आई स्वयंपाकाची तयारी करत होती, आजी लसूण सोलत होती, रायबाई मध्ये मध्ये लुडबुड करत होता. अण्णा दिवसभर लग्नाला गेले होते, घरी आले. आल्यानंतर अण्णा या ठिकाणी पाणी पित आहे. आईने अण्णांसाठी पाणी आणलं. त्यानंतर जेवणाचा वेळ झालेला होता, त्यामुळे चहा नको बोलले. बाकी आम्ही सगळे TV पाहत होतो आणि थोडा वेळ TV वगैरे पाहून झाली. त्यानंतर मग आईने जेवणाचे ताट बनवण्यासाठी घेतले. छान अशी मस्त गरमागरम खिचडी, कांदा, पापड आणि सोबत कढी बनवलेली होती. तर रायबा पण स्वतःच्या हाताने छान असं कढी आणि खिचडी खात आहे. त्याला कढी हा प्रकार खूप जास्त आवडतो आणि खिचडीसोबत म्हटल्यानंतर तर मलासुद्धा खूप जास्त आवडतो. त्यामुळे मी पण पोट भरून जेवण वगैरे केलं. आमचे सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले, भांडेकुंडे आवरले आणि जस्ट झोपायला जाणार तोपर्यंतच पाहुणे आले. मग आईने पाहुण्यांसाठी चहा बनवला आणि ब्लॉग इथंच एंड करते. Thanks for watching.